नमस्कार yt फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. माझा जयू दोन ते तीन साडेतीन वर्षाचा असेपर्यंत मी त्याला एक खास असा एक पदार्थ अधूनमधून खाऊ घालत होते. त्यामुळे ना त्याची तब्येत मस्त गुबगुबीत होती, गाल तर अगदी कापसासारखे होते. जे ते यायचे ते ते असे त्याचे गाल ओढायचे. खूप सुंदर अशी त्याची तब्येत होती. तर तेव्हा मी त्याला एक खास असा एक पदार्थ खाऊ घालत होते, तोच पदार्थ मी आज तुमच्यासोबत शेअर करत करणार आहे. हा पदार्थ तुम्ही दोन ते तीन साडेतीन वयोगटातील लहान लहान मुला मुलींसाठी बनवून देऊ शकता. पहा, हा पदार्थ इतका पौष्टिक आहे, हेल्दी आहे, शिवाय मौसूद होतो आणि चवदार सुद्धा होतो. चवदार होत असल्या कारणाने लहान मुलं खाण्यासाठी अजिबात नाटकं करीत नाहीत, शिवाय त्यांची तब्येत पण मस्त गुबगुबीत टवटवीत होते, त्यांचे गाल सुद्धा असे गोबरे गोबरे होतात. पहा, तर yt फॅमिली, हा पदार्थ कोणता आहे हे जर तुम्हाला शिकायचं असेल आणि ह्याचा स्वाद घ्यायचा असेल आणि तसेच तुमच्या पण घरामध्ये लहान मुलं असतील, खास करून दोन ते तीन साडेतीन वर्षाच्या वयोगटातील लहान मुलं मुली असतील, तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यूच पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचा पुन्हा एकदा आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे वीस न सॉरी टू से आज आहे वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आज आहे गुरुवार. आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि बनवूयात मस्त अशी ही दोन ते तीन साडेतीन वयोगटातील लहान मुला मुलींसाठी खास अशी एक खिचडी, ती अशी मौसूद हेल्दी पौष्टिक हिरव्या मुगाची खिचडी. आणि ही खिचडी बनवताना खास एक तांदूळ वापरणार आहोत आणि हा तांदूळ कोणता वापरणार आहोत हे तुम्हाला मी व्हिडिओच्या दरम्यान समजेल. तसेच ह्या खिचडीसोबत एक खास अशी आपण एक भाजी बनवणार आहोत, ती म्हणजे फ्राय बटाटे चकुल्या. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात आणि बनवूयात दोन ते तीन साडेतीन वयोगटातील मुला मुलींसाठी छान अशी हेल्दी पौष्टिक हिरव्या मुगाची खिचडी आणि त्याच्यासोबत बटाट्याच्या काचऱ्या. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. प्रथमतः कुकर गॅसवरती तापत ठेवायचा आहे. गॅस सुरू करून कुकर तापला की गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची आणि या तापलेल्या कुकरमध्ये एक पळीभर तूप घालायचं आणि फोडणीला जिरं, कढीपत्ता घालायचं, अद्रक लसूणची पेस्ट घालायची आणि ही अर्धा सेकंद परतून घ्यायची आहे या तुपामध्ये. अर्धा सेकंद ही तुपामध्ये परतून घेतली फोडणी की यामध्ये आपल्याला धुवून वाळवून घेतलेले हिरवे मूग आणि तांदूळ ह्याच्यामध्ये घालायचे आहेत. एक लक्षात घ्या, हिरवे मूग आणि तांदूळ हे दोन्हीही स्वच्छ निवडून धुवून छान असे फॅनखाली वाळवून घ्यायचे आहेत आणि मग नंतर हे या तुपामध्ये फोडणीला घालायचे आहेत.
त्यानंतर हे तुपामध्ये फोडणीला घातल्यावरती एक दोन सेकंद परतून घ्यायचे तुपामध्ये. यामध्ये हळद घालायची, एक दोन मिनटं छान असे हे हिरवे मूग आणि तांदूळ एकत्रित असे हे तुपामध्ये परतून घ्यायचे. आता यामध्ये चवीसाठी मीठ घालायचं आहे. पूर्ण पळीने हे तांदूळ छान असे एकजीव करून घ्यायचे. हिरवीगार छान अशी कोथिंबीर चिरून ह्याच्यामध्ये धुवून घालायची आहे. हिरवीगार कोथिंबीर धुवून चांगली चिरून ह्याच्यामध्ये घातली की एक पुन्हा हे खिचडीचं मिश्रण सर्व एकजीव करून घ्यायचं. कुकरचं झाकण लावायचं आणि जवळजवळ कंपल्सरी सहा शिट्ट्या कुकरच्या होऊन द्यायच्या. नंतर गॅस बंद करायचा, कुकर थंड होऊन द्यायचा आणि कुकरचं नंतर झाकण ओपन करायचं. अशा पद्धतीची आपली ही छान हिरव्या मुगाची खिचडी तयार होते. अगदी मऊसूत ही खिचडी तयार होते. आता इथे काय करायचं, ही खिचडी ना एका पळीच्या साहाय्याने किंवा उलटण्याच्या साहाय्याने एकजीव करून घ्यायची आणि पुन्हा एक पाच मिनिटासाठी कुकरचं झाकण लावून ठेवायचं. बंद गॅसवरती हे कुकरचं झाकण लावून ह्या खिचडीला छान अशी वाफ येऊन द्यायची. लाल मिरची पावडर, हळद, रॉयल किचन किंग मसाला, मीठ मिक्सअप करायचं सगळं हे. एवढा एक बटाटा घ्यायचा आणि ह्या बटाट्याचे साल काढायचे अशा पद्धतीने. बटाट्याचे साल अशा पद्धतीने काढून घेतल्याच्या नंतर छोट्या छोट्या अशा सुरीच्या साहाय्याने काचऱ्या करायच्या आहेत. ह्या काचऱ्या करून एका पाण्यामध्ये ठेवायच्या, जेणेकरून बटाटे हे काळे पडणार नाहीत. अशा पद्धतीने आपण हे बटाट्याच्या काचऱ्या करून घेतलेल्या आहेत. आता हे जे मसाले आहेत ह्याच्यात रॉयल किचन किंग मसाला आहे, तसेच लाल मिरची पावडर आहे, हळद आहे आणि मीठ आहे. पहा, यामध्ये ह्या काचऱ्या अशा पद्धतीने गोळून घ्यायच्या आहेत. म्हणजेच ह्या बटाट्याच्या काचऱ्यांना हे सर्व असे हे जे एकत्रित मसाले आहेत ना ते लावून घ्यायचे आहे. यामध्ये जो मिरची पावडर वापरलेली आहे, ही मिरची पावडर आहे ती म्हणजे काश्मीरी मिरची पावडर आहे. आणि जो रॉयल रॉयल किचन किंग मसाला आहे, हा रॉयल किचन किंग मसाला हा फार कमी तिखटाचा आहे पहा, त्याच्यामुळे हा ह्याच्यामध्ये घालायचा आहे. रॉयल किचन किंग मसाल्यामुळे काय होतं की ह्या बटाट्याच्या काचऱ्यांना एक स्वाद निर्माण होतो पहा चांगल्या पद्धतीचा, त्यामुळे रॉयल किचन किंग मसाला घालायचा आहे यामध्ये. जर रॉयल किचन किंग मसाला नसेल तर साधा किचन किंग मसाला असेल तरी चालेल, काही हरकत नाही. आता अशा पद्धतीने सर्व आपण बटाट्याच्या काचऱ्यांना हा मसाला चोळून घेतलेला आहे, लावून घेतलेला आहे पहा. आता गॅसवरती तवा तापत ठेवायचा. तवा तापला की गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची, त्यावरती तेल घालायचं आणि ह्या बटाट्याच्या ज्या काचऱ्या आहेत ह्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. पाणी न घालता ह्या बटाट्याच्या काचऱ्या प्रथमतः एक तीन ते चार मिनटं झाकण ठेवून वाफवून घ्यायच्या आणि तीन ते चार मिनिटानंतर ह्याच्यावरचं झाकण काढायचं आणि पुन्हा ह्या बटाट्याच्या घास काचऱ्या आहेत ना ह्या पलटी करायच्या आणि पाणी न घालता पुन्हा तीन मिनटं ह्या बटाट्याच्या काचऱ्या छान झाकण ठेवून वाफवून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने ह्या फ्राय बटाट्याच्या काचऱ्या होतात पहा. जर पहा तुमच्याकडे रॉयल किचन किंग मसाला नसेल तृप्तीज किचनचा, तर किचन किंग मसाला जर असेल तर मी इथे सजेस्ट करेल की जर तो कमी तिखटाचा असेल तरच ह्याच्यामध्ये किचन किंग मसाला घाला, नाहीतर अन्यथा नाही घातला तरी चाल चालेल. नुसती बेडगी मिरची किंवा काश्मीरी मिरचीची जी लाल मिरची पावडर आहे ती घाला. काश्मीरी मिरची आणि बेडगी मिरची पावडर जी असते लाल मिरची पावडर, ही ह्याला तिखट नसतं, फक्त रंग असतो पण तिखट नसतो पहा. त्यामुळे लाल मिरची पावडर जी वापरणार आहात ती बेडगी लाल मिरची पावडर किंवा काश्मीरी लाल मिरचीची पावडर ह्याच्यामध्ये वापर करा. तर पहा आपण पहिले चार मिनटं चांगले असे हे न तेल घालता बटाट्याच्या काचऱ्या वाफवून घेतल्या, पाणी न घालता झाकण ठेवून, आणि नंतर तीन मिनटं छान अशा वाफवून घेतल्या. थोडंसं तेलसुद्धा मधून अधून सोडलेलं आहे आणि ह्या छान फ्राय बटाट्याच्या काचऱ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आता हे एका प्लेटमध्ये आपण काढून घेत आहोत. अशाच पद्धतीने बाकीच्या सुद्धा आपण ह्या फ्राय बटाट्याच्या काचऱ्या बनवणार आहोत. इतका उत्कृष्ट असा हा लहान मुलांसाठी आहार आहे ना पहा. काय होतं पहा, हिरवे मूग आहेत ते पौष्टिक असतात आणि आंबेमोहोर तांदूळ आहे ना वासाला सुद्धा छान असतो, शिवाय तो चवीला सुद्धा खूप उत्कृष्ट लागतो आणि जेव्हा शिजतो त्यामुळे एक मऊसूतपणा येतो पहा त्याला. त्यामुळे हिरवे मूग आणि आंबेमोहोर तांदूळापासून तसेच त्याच्यामध्ये आपण ह्या खिचडीमध्ये अद्रक लसूणची पेस्ट घातली, त्याच्यामुळे ना ह्या खिचडीला एक वेगळीच टेस्ट निर्माण होते आणि तूप जे घातलेलं आहे तुपामुळे तर अगदीच उत्कृष्ट हेल्दी पौष्टिक अशी ही खिचडी तयार होते. त्यामुळे जर तुम्ही ही खिचडी दोन ते तीन साडेतीन वयोगटातील लहान मुला मुलींना जर बनवून दिली ही हिरव्या मुगाच्या हिरव्या मुगाची खिचडी, तर पहा मुलं अगदी आनंदाने ही खातील, शिवाय त्यांची तब्येतसुद्धा छान मस्त गुबगुबीत होईल पहा आणि आरोग्यसुद्धा त्यांचं अगदी हेल्दी राहील पहा.
तर yt फॅमिली, कसा वाटला तुम्हाला आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ? आवडला का तुम्हा सर्वांना? आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने तुमच्या घरामध्ये जर दोन ते तीन साडेतीन वयोगटातील लहान मुलं मुली असतील तर त्यांना अशा पद्धतीने तुम्ही ही खिचडी करून खाऊ घाला. पहा, त्यांची पण तब्येत अगदी सहा ते सात महिन्यातच मस्त गुबगुबीत होईल. त्यांचे गाल पण असे गुरगुरीत होतील, गोरे गोरे होतील. पहा, तुम्ही करून खाऊ तर घाला आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते. yt फॅमिली, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट नवनवीन रेसिपीज शिकायची असेल आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल तर आपले YouTube channel at the rate Truptihingmirecookingblogingला like, share आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट नवनवीन रेसिपीज तुम्हाला शिकायला मिळतील आणि त्यांचा स्वादही घ्यायला मिळेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.